येथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत, ते बाउलमध्ये घालून घेऊया. 3 चमचे तूर डाळ घेतलेली आहे, ती बाउलमध्ये घालून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत डाळ आणि तांदूळ. 2 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. डाळ तांदूळ धुवून झालेले आहेत. आता येथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 कप पाणी घालत आहे. पाणी घालून झाले की आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल घालून झाले की याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे घालून झाले की कढीपत्ता घालत आहे. 2 मिरच्या अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत त्या घालत आहे. हळद घालत आहे थोडीशी. थोडासा गरम मसाला घातलेला आहे, गरम मसाला ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ घालूया. गॅस कमीच ठेवलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालत आहे थोडीशी. कोथिंबीरही व्यवस्थित हलवून घेऊया. एक उकळी आली की आपण याच्यावरती आता झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून भात आपण 20 मिनिटे शिजवून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायचा आहे. 15 मिनिट झालेले आहेत. झाकण काढून आपण भात शिजला आहे का ते बघूया. भात थोडासा शिजलेला आहे. आणखीन 5 मिनिटे आपण शिजवणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी घालून आपण झाकण ठेवूया. कमी गॅसवरतीच भात शिजवायचा आहे. पूर्णपणे 20 मिनिटे झालेली आहेत. भात शिजला आहे का ते बघूया. भात छान शिजलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये आवडीनुसार भाज्याही घालू शकता. भात आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी ही अगदी झटपट तयार होणारी भाताची recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. ही recipe अगदी कोणीही बनवू शकेल एवढी सोपी आहे आणि घरात जर भाजीला काही नसेल तर तुम्ही ही पटकन बनवू शकता. खूपच सोपी आहे ही recipe. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर ट्राय करून बघा.